रामराम शेतकरी मित्रांनो, एकीकडे श्रीलंका सरकारने आयात शुल्कामध्ये मोठी कपात केल्यामुळे त्याचा फायदा होऊन कांद्याच्या भावात वाढ होईल अशी अपेक्षा शेतकरी बाळगून होते. मात्र कांदा दरात सुधारणा होण्याऐवजी घसरण सुरू झाल्याचे पाहावयास मिळत आहे. परिणामी लासलगाव, मनमाड, नांदगाव आदी बाजार समित्यामध्ये लाल कांद्याच्या सरासरी दरात प्रति क्विंटल 800 ते 1000 रुपयांची घसरण बाजारभावामध्ये झालेली दिसून येत आहे. गेल्या आठवड्यात लाल कांद्याला प्रति क्विंटल 4300 रुपये बाजारभाव हा मिळत होता. आज त्याच कांद्याला सरासरी 3500 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. कांदा दरात मोठी घसरण झाल्याने कांदा उत्पादक शेतकरी पुरता हवालदिल झाला असून लाल कांद्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी यायची वेळ आली आहे. एकीकडे ढगाळ हवामानामुळे लागवड केलेल्या कांद्यावर करपा आणि बुरशीजन्य रोग लागत असताना त्यावर महागडी औषधे मारावी लागत आहे, तर दुसरीकडे कांद्याच्या दरात घसरण झाल्याने शेतकरी दोन्ही बाजूने होरपळला जात आहे. तर मित्रांनो, तामिळनाडूतील फेंगल चक्रीवादळाच्या भीतीने सोलापुरात कांद्याची आवक वाढली आहे. सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत मागील 2 दिवसात जवळपास 850 ट्रक कांद्याची आवक झाली आहे. चक्रीवादळामुळे पावसाची भीती असल्याने अनेक शेतकऱ्यांनी कच्चा कांदा बाजारात आणला आहे. दरम्यान कांद्याची आवक जास्त आणि कच्चा कांदा असल्याने बाजारात कांद्याचे दर घसरले आहेत. सर्वसाधारण कांद्याला प्रति क्विंटल 2000 ते 3000 रुपये भाव मिळतो आहे, तर उच्च प्रतीच्या कांद्याला प्रति क्विंटल 4000 ते 5000 रुपयापर्यंत भाव हा मिळतो आहे. तर मित्रांनो, अशी परिस्थिती सध्या मार्केटमध्ये आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.